आज आलोय, माझ्या जातीचा ओबीसी लोकांचा विषय आहे आणि त्याचं संरक्षण करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या पाठीमाग घोषणा देण्यासाठी कार्यकर्ता म्हणून आलो आहे आणि पुढे नेहमी येणार आहे मित्रांनो, नेहमी येणार आहे, नेहमी येणार आहे. आणि तुम्ही सगळे गावातले एक व्हा, सगळे एक व्हा, गावातले वाद सगळे संपून टाका. ह्यो असा आहे, तो तसा आहे, ह्यो अमका आहे, ह्यो तमका आहे, हे राजकारण ते राजकारण, आणि आपल्या आपल्यामध्ये जर भांडत बसला ना, माती होऊन जाल, माती होऊन जाल. अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय, अत्यंत जबाबदारीनं मी बोलतोय. तुम्ही जर तुमच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी काय सांगितलं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आपला नुसता संघर्ष चालू आहे, संघटित कोण होणार? आणि ते संघटित होण्यासाठी आणि तुम्ही आणि आम्ही एकत्रित येऊया. आणि GR BR तुम्ही चिंता करू नका रे, भुजबळ साहेब लढतायत ताकदीनं. आतापर्यंत कुणाला सर्टिफिकेट मिळालेले नाहीत आणि पुढे मिळणार नाहीत, याची व्यवस्था यांच्या नेतृत्वाखाली होईल, तुम्ही विश्वास ठेवा, याची चिंता करू नका. आणि यांनी अगोदरच दाखले काढलेत रे. सरपंच हे नगरसेवक कुठल्या पदावरती आहेत? कुणबी मराठा, मराठा कुणबी, मागं कुल येतेत नाही तर पुढं कुल येतेत. ओव्हर रायटिंग, माग कु चला द्या दाखला, पुढं कु द्या दाखला. साहेब मला विनंती अशी करायची आहे, जो प्रांत खोटा दाखला देईल, जो जात पडताळणी समितीचा प्रमुख खोटी जात पडताळणी देईल, त्याला पहिला बीडच्या तुरुंगात टाकायची व्यवस्था केली पाहिजे. 50,000 घेतलं का दाखला देते, पण आज नाही रे. त्यांना काय वाटतंय आम्ही लय दाखले दिले, मागं दाखले ह्यांनी काढलेत बरेच. पुण्यामध्ये मला वाटतंय 16 का 17 नगरसेवक या दाखल्यावरती आहेत. नाशिकमध्ये तशी परिस्थिती आहे, सगळीकडे आहे. आणि म्हणून याच्यावरती कुठंतरी एकदा निर्णय आला पाहिजे. भुजबळ साहेब, ही सगळी लोक आपल्या बरोबर आहेत, आपल्या सोबत आहेत. आणि त्यामुळं मी तुमच्याशी बोलत असताना आता मागे आकडे येतात, 58 लाख नोंदी सापडल्या. 58 लाख, 58 लाख कशाला म्हणतात? एक जर 100 वर्षापूर्वी 58 लाख नोंदी सापडल्या, आमची संख्या म्हणजे 5 कोटी आहे. अरे मराठवाड्यामधले जिल्हे, विदर्भात तर सगळे हे कुणबी पंजाबराव देशमुखांच्या सांगण्यावरून झाले. मराठवाड्यातला यवतमाळ असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, तिकडं गोंदिया असेल, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल आणि नागपूर असेल. इकडं तर मराठा समाज पूर्वीच कुणबी झालाय. कोकणातला मराठा समाज म्हणतोय आम्हाला कुणबीचा दाखला नको. मुंबईमध्ये मराठा असायचा प्रश्नच नाही, कारण तिथं आग्र्या कोळ्यांची मुंबई आपण सगळ्या पुस्तकामध्ये वाचतो. नवी मुंबईमध्ये रायगड येतो आणि तिकडं पालघर आणि ठाणे येतो, तो आदिवासी बहुल जिल्हा आहे. खानदेशामध्ये नंदुरबार आदिवासी बहुल आहे. तिथं राहिला नाशिक, धुळे, जळगाव. आणि तुमचे इथले जिल्हे छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर. पलीकडे राहिला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि अहिल्यानगर. जिल्हे किती झाले मोजा. तिकडचे 3, इकडचे 8, 8 आणि 3 11, अहिल्यानगर 12, 12 आणि 5 17. 17 जिल्ह्यामध्ये 5 कोटी असतात का रे? कुठलं तुमचं कॅल्क्युलेटर आहे? कुठलं कॅल्क्युलेटर आहे? एवढी लोकसंख्या तर या 17 जिल्ह्यामध्ये आहे का? जात निहाय जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा आणि तुम्हाला तुमची ताकद कळेल. सुताराला कुंभाराला ती मध्ये माझं एकच घर आहे. अरे तुझं गावात एक आहे, पण विधानसभा मतदारसंघात 1000 घर आहेत की 1000 गुणवले 5 कर की. लोहार म्हणते माझं गावात एकच घर आहे, लपतय. अरे गावाचा विचार करू नको, विधानसभा मतदारसंघाचा विचार कर. तेव्हा तुझी 5000 7000 लोकसंख्या होत्या आणि या महाराष्ट्रामध्ये असे कितीतरी आमदार आहेत की जे 5000च्या आत निवडून आले. एकटा लोहार एखाद्या आमदाराला पाडू शकतो, एवढी हिंमत तुमच्यामध्ये आहे रे. पण तुम्ही म्हणताय जाऊ द्या, ते भुजबळ साहेबाचं काम आहे. अरे भुजबळ साहेबांचा 78वा वाढदिवस झाला परवा, सगळे उभा राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. सगळे उभा राहा. भुजबळ साहेब हे 100 वर्ष 100वा वाढदिवस करण्यासाठी या महाराष्ट्रातल्या गरीब लोकांच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. अरे मित्रांनो, हे म्हणले की जिथं मुंडे साहेब जातील, भुजबळ साहेब जातील, तिथं निवडणुकीला पाडा. कुठं जरी मी स्टेटमेंट ऐकलं त्यांच्यासाठी मला म्हणायचं आहे, हुकूमत तो वही करते हैं जिनका लोगों के दिलों पे राज होता है. हुकूमत तो वही करते हैं जिनका लोगों के दिलों पे राज होता है, वरना यूं तो मुर्गों के सर पर भी ताज होता है. तुम्ही भुजबळ साहेब आणि मुंडे साहेब कुठं आले तुम्ही पाडणार, तुम्ही पडाल, जशाच तसं मिळेल. तुम्ही आहो म्हणला, आम्ही काहो म्हणू. तुम्ही समजा दादागिरी करताय, मोठी माणसं आहे, तुम्ही 2 दिल्या, किमान एक तरी आमचं पोरग दिल ना, आणि द्यावं लागेल. नाही 2 दिल म्हणतंय, एक दिली तर 2 दिल म्हणतंय. नीट ऐका, हे कायद्यावरती राज्य चालतं, दादागिरीवरती हे राज्य चालत नाही. आणि म्हणून मला ठाम विश्वास आहे, भुजबळ साहेब आपले सरकारमध्ये आहेत, देवेंद्र फडणवीस साहेबांशी त्यांचं बोलणं होत आहे. चिंता करू नका, ओबीसी वरती कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी भुजबळ साहेब घेतील आणि आपण सगळे सैन्य म्हणून भुजबळ साहेबांच्या पाठीमागात ताकदीनं उभा राहू. मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं, मुंडे साहेबांचं जे स्वप्न होतं की जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, ते आता स्वप्न मित्रांनो या वर्षी पूर्ण होत आहे. आणि त्यामुळे ओबीसीच्या हक्काला कुणीही कितीही दादागिरी केली, कितीही अन्याय करण्याचा प्रयत्न केला तर धक्का लागू शकत नाही. आणि याचं सगळं श्रेय माननीय भुजबळ साहेबांच्याकडे जातं. एवढंच या निमित्तानं बोलतो. माझ्यानंतर बोलणारे नेते मंडळी आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.